बीते दिनों में देश का सामर्थ्य और उसका संयम दोनों देखा प्रिय कायम नमस्कार आपण सर्वांनी गेल्या काही दिवसात देशाचं सामर्थ्य आणि त्याचा संयम दोन्ही पाहिला आहे मी सर्वप्रथम बलो पराक्रमी सैन्य दलांना हमारी सशस्त्र दलांना आपल्या गुप्तहेर संस्थांना आपल्या वैज्ञानिकांना भारत प्रत्येक भारतीयाच्या वतीनं सॅल्यूट करतो हमारे आपल्या शूर सैनिकांनी ऑपरेशन सिंदूरच्या लक्ष प्राप्तीसाठी असीम शौर्य गाजवलं मैं उनकी मी त्यांचं शौर्य त्यांचं साहस त्यांचा पराक्रम आज समर्पित करतो आहे हमारे देश की हर माता आपल्या देशाच्या प्रत्येक मातेला और देशाच्या प्रत्येक भगिनीला हर बेटी को आणि देशाच्या प्रत्येक कन्येला हा पराक्रम समर्पित करतो आहे 22 को, मित्रहो, बावीस अप्रिल मित्र हो पहलगाम बावीस ला आतंकवादी पहलगाम मध्ये ज्या क्रौर्याचं प्रदर्शन मांडलं देश और दुनिया को त्यानं जगज देशाला आणि जगालाही हादरवून टाकलं होत निर्दोष सुट्टीचा आनंद घेणाऱ्या निर्दोष निरपराध नागरिकांना धर्म विचारून त्यांच्या कुटुंबासमोर त्यांच्या मुलांसमोर मार निर्घृणपणे मारून टाकणं हा दहशतीचा चेहरा अतिशय बिभत्स चेहरा होता क्रौर्य होत देशातला एकोपा आणि सुसंवाद भंग करण्याचाही हा प्रयत्न होता मला व्यक्तीशःडी याचा फार त्रास झाला इस आतंकी हमले के बाद या दहशतवादी हल्ल्यानंतर हर नागरिक संपूर्ण देश हर समाज प्रत्येक नागरिक वर्ग प्रत्येक समाज राजनैतिक दल प्रत्येक वर्ग एक स्वर में प्रत्येक राजकीय पक्ष आतंक एक कड़ी एकमुखान दहशतवादाविरोधात उपखडा कठोर कारवाई कारवाईसाठी उभा राहिला हमने आतंकवादियों को आम्ही दहशतवाद्यांना धूल चालण्यासाठी भारत भारताच्या सैन्य दलांना पूर्ण मुभा दिली आणि आज प्रत्येक दहशतवाद्याला प्रत्येक दहशतवादी संघटनेला हे पुरेपूर समजलंय कि आमच्या बहिणींच्या आणि मुलींच्या कपाळावरच कुंकू सिंदूर पुसण्याचा परिणाम काय होतो मित्र हो ऑपरेशन सिंदूर हे फक्त नाव नाही कोटी कोटी लोगो देशातल्या कोट्यवधी लोकांच्या भावनांच हे प्रतिबिंब आहे ऑपरेशन सिंदूर ऑपरेशन सिंदूर न्याय की अखंड प्रतिज्ञा है ही न्यायाची अखंड प्रतिज्ञा आहे सहा मे च्या रात्री उशिरा संपूर्ण जगानं ही प्रतिज्ञा प्रत्यक्षात उतरताना पाहिली सेनाओं ने भारताच्या सैन्य दलानी पाकिस्तानात दहशतवादाच्या तळांवर ट्रेनिंग सेंटर्स त्यांचा त्यांच्या प्रशिक्षण केंद्रांवर अचूक प्रहार केला दहशतवाद्यांना स्वप्नातही वाटलं नसेल इतना की भारत इतका मोठा निर्णय घेऊ शकेल पण जेव्हा देशाची एकजूट होते राष्ट्र प्रथम या भावनेनं देश भारून जातो राष्ट्र सर्वोपरी असत तेव्हा पोलादी निर्णय घेतले जातात अपेक्षित परिणाम घडवून आणले जातात जेव्हा पाकिस्तानात दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवर क्षेपणास्त्राने हल्ला केला भारताच्या भारत के भारता ड्रोन्सने हल्ला के केला तेव्हा दहशतवादी संघटनांच्या केवळ इमारतीच नाही तर त्यांचं धैर्यही डळमळीत झालं और आणि मुरिदके यासारखे दहशतवाद्यांचे तळ एक प्रकारे जागतिक दहशतवादाची विद्यापीठ बनली होती दुनिया मे जगात कुठेही जे मोठे दहशतवादी हल्ले झाले आहेत नाईन इलेवन हो मग तो नाईन इलेव्हन असो बॉम्बिंग हो किंवा लंडन ट्यूब बॉम्बिंग असोत किंवा भारतात आतंकी हमले मोठमोठे दहशतवादी हल्ले झाले काही ना त्यांचे धागे दोरे दहशतीच्या तळांशी कुठे ना कुठे जोडलेले दिसत आले आहेत दहशतवाद्यांनी आपल्या बहिणींच्या कपाळीच कुंकू पुसलं म्हणून भारतान दहशतीची ही मुख्यालय टाकली भारताच्या भारता या हल्ल्यांमध्ये शंभराहून जास्त क्रूर कर्मा दहशतवाद्यांना यमसदनी धाडण्यात आले आका दहशतवाद्यांचे कित्येक म्होरके आश्रयदाते खुले गेल्या अडीच तीन दशकांपासून पाकिस्तानात राज रोज फिरत होते जो भारत के खिलाफ करते थे जे भारताविरुद्ध कारस्थान करत होते एक झटके यांना भारतानं एका झटक्यात संपवला आहे भारत की भारतीस भारताच्या या कारवाई पाकिस्तान कारवाईमुळे निर घोर निराशेच्या खाईत ढकलला निर गेला होता कमालीचा हताश झाला होता बिथरला होता आणि याच बिथरलेपणाच्या भावनेतून त्यानं आणखी एक दुस्साहस केलं की भारत की दहशतवादाविरोधात भारताचा कारवाईला साथ देण्याऐवजी पाकिस्तान न भारतावरच हल्ला करायला सुरुवात केली पाकिस्तान न आपल्या शाळा महाविद्यालय मंदिर गुरुद्वारा सामान्य मंदिर सामान्य नागरिकांच्या ना। घराना लक्ष केलं पाकिस्तानने आपल्या सैनिकी तळाने लक्ष केलं पण पार यातही बेनकाब होकिस्तानचा बुरखा गणून पडला कि कॅसे जगानं हे पाहिलं के पाकिस्तान से ड्रोन्स आणि क्षेपणास्त्र समोर कशी कसपटा समान उधळली गेली भारत एअर डिफेन्स ने भारताच्या सशक्त हवाई संरक्षण प्रणाली त्यांना आकाशातच नष्ट करून टाकलं पाकिस्तान की तयारी पाकिस्तान सीमेवर वार करण्याची के तयारी केली होती पण भारतानं छातीवरच प्रहार केला भारताचे के ड्रोन्स भारताच्या क्षेपणास्त्रांनी अतिशय अचूक हल्ला केला पाकिस्तानी, के पाकिस्तानी वायुदलाच्या त्याच हवाई तळांची हानी केली ज्यांच्याबद्दल बद्दल पाकिस्तानला फारच घमेंड होती भारतानं पहिल्या तीन दिवसांमध्ये इतकं उद्ध्वस्त केलं ज्याचा त्याला अंदाजही नव्हता म्हणूनच कारवाई के आक्रमक कारवाई नंतर के पाकिस्तान नार्ग शोधायला सुरुवात केली पाकिस्तान जगाकडे तणाव कमी करण्यासाठी विनंतीची याचना करत होता आणि जबरदस्त मार खाल्ल्यानंतर दहा मे रोजी दुपारी पाकिस्तानी सैन्यानं आपल्या डीजीएमओ संपर्क साधला दहशतवादाला पोचणाऱ्या पायाभूत सुविधा मोठ्या प्रमाणात नष्ट केल्या होत्या दहशतवाद्यांना यमसदनी धाडण्यात आलं होत पाकिस्तान अगदी हृदयाशी बाळगलेल्या दहशतवादी तळांना आपण उद्धस्त केलं होत पाकिस्तान म्हणूनच जेव्हा पाकिस्तान कडून विनंतीची याचना करण्यात आली जेव्हा पाकिस्तान कडून हे सांगण्यात आलं की त्यांच्याकडून यापुढे दहशतवादी कारवाया आणि लष्करी दुस्साहस होणार नाही तेव्हाच भारत सांगतो पाकिस्तान मधील दहशतवादी आणि लष्करी तळांविरुद्धची आपली प्रत्युत्तरात्मक कारवाई सध्या फक्त स्थगित केली आहे येत्या काळात हर कदम प्रत्येक पाऊल या निकषावर पारखू की तो नेमका कोणता दृष्टिकोन स्वीकारतो भारत मित्रांनो भारताची तीनही सैन्य दल आपलं हवाई दल आपलं भूदल आणि आपलं नौदल सिक्युरिटी फोर्स बीएसएफ आपलं सीमा सुरक्षा दल बीएसएफ भारत बल भारताची निमलश्करी दल, सातत्यानं सतर्क आहेत सर्जिकल स्ट्राइक आणि एअर स्ट्राईक नंतर ऑपरेशन सिंधूर आता ऑपरेशन सिंदूर खिलाफ हे भारत विरुद्ध भारताचं धोरण आहे ऑपरेशन सिंदूरने ऑपरेशन सिंदूर नहशतवादा लढ़ाई लढाईमध्ये एक नवीन रेषा आखली आहे एक नवीन, कर दिया है। एक नवीन मानक एक उदाहरण घालून दिला आहे भारत पर हुआ जर भारतावर दहशतवादी हल्ला झाला तर त्याला सडे तोड उत्तर दिलं जाईल आपण आपल्या पद्धतीनं आपल्या स्वतःच्या अटी निशी प्रतिकार करू और उस जाकर कठोर कारवाई करेंगे दहशतवादाची मुळ जिथे जिथे उगम पावत असतील तिथे तिथे जाऊन आम्ही कठोर कारवाई करू दुसरं भारत, भारत कोणत्याही आण्विक ब्लॅकमेलला भीतीच्या बुवाला भी घालणार नाही आण्विक ब्लॅकमेलच्या आडून फोफावणाऱ्या दहशतवादी हंड्यांवर निर्णायक भारत, भारत, और भारत अचूक आणि निर्णायक हल्ला करेल तिसरं सरपरस्त सरकार दहशतवादाला आश्रय देणार सरकार आणि दहशतवादाचे दागा सूत्रधार यांना आपण वेगवेगळे घटक समजणार नाही ऑपरेशन सिंधूर दरम्यान पाकिस्तान जगानं पुन्हा एकदा पाकिस्तानचं घृणास्पद सत्य अनुभवलं आतंक जेव्हा मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांना अंतिम निरोप देण्यासाठी पाकिस्तानी सैन्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची उडा उडी पडली होती एखादा देश पुरस्कृत करत असलेल्या दहशतवादाचा हा जिवंत पुरावा आहे आपण भारत, भारत आणि आपल्या नागरिकांना कुठल्याही प्रकारच्या धोक्यापासून वाचवण्यासाठी सातत्यानं निर्णायक पावलं उचलत राहू युद्ध के मैदान मित्रांनो रणांगणात प्रत्येक वेळी आपण पाकिस्तानवर पाकिस्तान मात केली आहे ऑपरेशन आणि यावेळी ऑपरेशन सिंदूरनं नवा आयाम स्थापित केला आहे आपण वाळवंट आणि पर्वतीय भागात सुद्धा आपल्या क्षमतेचं शानदार प्रदर्शन केलं आणि सोबतच नव्या पिढीच्या आधुनिक युद्ध नितीतही आपलं श्रेष्ठत्व सिद्ध केलं या ऑपरेशन दरम्यान आपली मेड इन इंडिया शस्त्र प्रमाणांच्या कसोटीवर खरी उतरली आज जग पाहत आहे वॉरफेअर शतकाच्या युद्ध मेड इन in इंडिया संरक्षण उत्पादनांची वेळ आली आहे हर प्रकार के मित्रांनो प्रत्येक प्रकारच्या विरोधात एकजूट आपल्या सगळ्यांची एकजूट एकता आपली सर्वात मोठी शक्ती आहे निश्चित तौर पर ये यूग, निश्चितच युद्ध का नाही है हे युग युद्धाचं नाही परंतु आतंकवाद हे युग दहशतवादाच देखील नाही टेररिजम के दहशतवादा दहशतवादाविरोधात शून्य सहिष्णुता बेहतर दुनिया की गारंटी ही एका चांगल्या जगाची हमी आहे पाकिस्तानी फौज मित्रांनो पाकिस्तानी, पाकिस्तानी सैन्य पाकिस्तानच सरकार, सरकार को जा प्रकारे दहशतवादाला खत पाणी घालत आहे पाकिस्तान तो दहशतवाद एक दिवस पाकिस्तानलाच संपवून टाकेल पाकिस्तान को अगर बचना है पाकिस्तानला यातून वाचायचं असेल टॅरर इन्फ्रा तर त्यांना आपल्या दहशतवादी पायाभूत सुविधा नष्ट करावे लागतील शांती का याशिवाय शांततेचा दुसरा मार्ग नाही भारताचं मत एकदम स्पष्ट आहे और टॉप दहशतवाद आणि संवाद एकत्र होऊ शकत नाही और ट्रेड दहशतवाद आणि व्यापार एकत्र चालू शकत नाही आणि पाणी आणि रक्त हे देखील एकत्र वाहू शकत नाही मला आज जागतिक समुदायाला सांगायचं आहे आमचं जाहीर धोरण राहिलं आहे अगर पाकिस्तान से बात हो पाकिस्तानशी चर्चा होईल तर दहशतवादावरच होईल पाकिस्तानशी चर्चा होईल तर पाक व्याप्त काश्मीरवरच होईल पीओ त्यावरच होईल आज बुद्धपूर्ण या देशवासियानो आज बुद्ध पौर्णिमा आहे भगवान बुद्धांनी आपल्याला आप शांततेचा मार्ग दाखवला आहे शांततेचा मार्ग, भी मार्ग से देखील शक्ती मार्गेच जातो शांती मानवता शांतता आणि समृद्धीकडे अग्रेसर व्हावं प्रत्येक भारतीयाला शांततेनं जगता यावं सपने विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करता यावं का शक्ती यासाठी भारताच शक्तिशाली होण गरजेचं आहे आणि आवश्यकता इस असेल इस्तमाल बी जरुरी तेव्हा या शक्तीचा वापर ही गरजेचा आहे आणि गेल्या काही दिवसात भारतान हेच केलं आहे पुन्हा एकदा भारताच सैन्य आणि सशस्त्र दलाना सलाम हौसले आपण भारतीयांची उमेदवार एकजुटता का शपथ एक प्रत्येक भारतीयाच्या एकजुटीचा प्रवास नमन करतो संकल्प यांना वंदन करतो भारत माता खूब खूब धन्यवाद भारत माता की जय भारत माता की जय भारत माता की जय